श्री.संत ज्ञानेश्वर विद्यालयात पर्यावरणपूरक होळी धुलीवंदन उत्साहात. जळगाव प्रतिनिधी. मेहरुण येथील श्री.संत ज्ञानेश्वर प्राथमिक व माध्यमिक विद्यालय येथे होळी व धुलीवंदन साजरी करण्यात आली. संस्थेचे अध्यक्ष तथा मेहरुणचे नगरसेवक प्रशांत नाईक यांच्या हस्ते पर्यावरणपूरक कचऱ्याची होळी पेटविण्यात आली. तसेच विद्यार्थिनींनी पर्यावरणपूरक रंग खेळत धुलीवंदन साजरी केली. श्री.संत ज्ञानेश्वर प्राथमिक व माध्यमिक विद्यालय येथे सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. प्रसंगी मंचावर श्री.संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक, शैक्षणिक व क्रीडा संस्थेचे अध्यक्ष तथा नगरसेवक प्रशांत नाईक, मुख्याध्यापिका मुकेश नाईक उपस्थित होते. यावेळी होळी सणाचे महत्त्व उपशिक्षिका रुपाली आव्हाड यांनी विद्यार्थ्यांना सांगितले. यानंतर पर्यावरणपूरक कचऱ्याची होळी तयार करीत ती संस्थेचे अध्यक्ष प्रशांत नाईक, सौ. अर्चना नाईक यांच्या हस्ते पेटविण्यात आली. यावेळी परिसरातील महिलांनी पूजा अर्चना करीत होळीला वंदन केले. यानंतर विद्यार्थ्यांनी पर्यावरणपूरक रंग खेळत धुलीवंदन साजरी केली. एकमेकांना रंग लावत विद्यार्थ्यांनी उत्साह आणला. प्रसंगी विद्यार्थिनींनी उत्कृष्ट नृत्य सादर करीत कार्यक्रमात रंगत आणली. सूत्रसंचालन उपशिक्षिका शीतल कोळी यांनी तर आभार उज्ज्वला नन्नवरे यांनी मानले. यावेळी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.